आज आपण चौरस आहारमध्ये व्हेजिटेरियन पुलाव करतोय. तर यामध्ये साहित्य काय काय घेतलं ते दाखवते. हे वाटाणा आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. शिमला मिरची धुवून कापून घेतली आहे, गाजर धुवून कापून घेतलं आहे, कांदा, दालचिनी, 3 लवंग, मी मिरी बेताची वापरते, 2 मिरी, तमालपत्री, टोमॅटो आणि हे मिरची, लसूण आणि आलं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि हा मी अर्धा तास जो तांदूळ आहे, तांदूळ तुम्ही कोणताही घ्या पण तांदळाप्रमाणे पाणी कमी जास्त लागतं. हा तांदूळ मी 3 वाट्या धुवून अर्धा तास मी पाण्यात भिजवून ठेवला होता आणि आता मी पाणी काढले कारण मला स्टार्च जास्त आवडत नाही. आणि मी गरम पाणी करायला घेतले. आता आपण ह्या भाताला काय करूया, सर्वप्रथम भाताला देखील आपण फोडणी देणार आहोत. आता फोडणी देताना मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये बेताचंच तेल घालते. मी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये बिर्याणीमध्ये मी सर्व मसाल्याच्या डब्यातील साहित्य टाकत असते. पहिल्यांदा आपण राई टाकूया, 1 चमचा राई. तडतडल्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण जे आहे आणि जिरे त्याचा भरडा टाकणार आहोत. आपल्या चवीनुसार घरी किती लागतं, मी बेताचं टाकलेलं आहे, ते आपण फ्राय करतोय कारण याचा कच्चेपणा ठसका जायला हवा. त्या स्टेजला आपण हे टाकून घेत आहोत, म्हणजे करपत नाही जास्त. आणि आता आपण कांदा टाकत आहोत, म्हणजे ठसकाही येत नाहीये. हा आपण परतणार आहोत. आता मी हे आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आलं मी हे खिसता यावं म्हणून जरा मोठं घेतलेलं आहे. हे आलं मी खिसून टाकत आहे. अर्धाच इंच ह्यातलं मी टाकणार आहे. आल्याचा अरोमा चांगला येतो यात फ्राय करताना. हे अर्धा इंच मी आलं टाकून झालेलं आहे. आता या स्टेजला आपण वाटाणा ह्यात फ्राय करून घेणार आहोत, त्याचा कच्चेपणा जातो. वाटाणा मी पाण्यात शिजवत नाही कारण त्याची चव पाण्याबरोबर जाते, म्हणून मी तेलात थोडासा फ्राय करते. आपण शिमला मिरची टाकणार आहोत.
ही थोडीशी परतणार आहोत, त्याचाही कच्चेपणा जायला हवा. गाजर टाकत आहोत. आता मी हळदी टाकत आहे थोडीशी, कारण हळदीने रंग चांगला येतो. आणि या भाज्या मीठ उतरावं म्हणून चवीप्रमाणे मीठही टाकत आहे. आता मी स्वच्छ धुवून कोथिंबीर कापून घेतलेली आहे बारीक, ही कोथिंबीर यात टाकत आहोत फ्राय करते वेळेस. आणि आता आपण हे हलवून घेणार आहोत. आता हा मी तांदूळ जो आहे भिजत टाकलेला होता, यामध्ये थोडीशी कोथिंबीर पडलेली आहे. तर हा भाज्या 5 मिनिटं मी फ्राय केलेल्या आहेत, अजिबात लागलेल्या नाही आहेत ह्या. आता या स्टेजला मी हा पूर्णपणे भात जो मी भिजवून ठेवलेला होता तो टाकत आहे आणि घेत आहे. हा भात थोड्याच वेळात वाफवलेला आहे. आता आपण ह्यात गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी यासाठी टाकायचं की भाताची चव वाढते आणि बॅलन्स भात चांगला शिजतो, विरघळत नाही. पाणी तुमच्या अंदाजाने टाका, तांदळावर पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. आणि गरम पाणी ठेवा, लागलं तर थोडंसं नंतर टाकायला. हे झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवणार आहोत ह्याच्यावर. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. ऑलमोस्ट हे झालेलं आहे. आता या स्टेजला आपण इथे हे जे मिठात आणि पाण्यात हे हळद टाकून करून घेतलेलं या स्टेजला आपण हे टाकणार आहोत. म्हणजे ह्यातही तिखट मीठ शिरतं आणि जास्त शिजत नाहीये. 5 मिनिटं आपण हे ठेवणार आहोत. आपण झाकण काढत आहोत. हे झालेलं आहे आपलं जो पुलाव आहे तो. आता या स्टेजला आपण परत एकदा वरून कोथिंबीर पेरत आहोत. दिसायलाही छान दिसतं आणि आरोमा किंवा चव छान येते. जराशी खाली वर करून हे घेणार आहोत. तर हा आपला व्हेज पुलाव तयार आहे. अगदी तयारी केली तर 20 मिनिटात हा तयार होतो. हे आपला व्हेज पुलाव तयार आहे. त्याबरोबर गाजराची कोशिंबीर, लोणचं. तर चौरस आहारमधील थाळी तयार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा आणि या जेवायला.